ओबीसीतून मराठा आरक्षण द्या या मागणीसाठी मराठा समाज संविधानिक पद्धतीने आंदोलन करीत आहे. त्याचबरोबर राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना, नेत्यांना गावबंदीचे ठिकठिकाणी फलक लावून सुद्धा विकसित भारत संकल्प यात्रा या नावाने शासकीय यंत्रणा गाव पातळीवर जात असताना या यात्रेला समाज बांधवांनी विरोध केल्यानंतर मराठा समाज बांधवावर गुन्हे दाखल झाले आहे. हे सदर गुन्हे तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा आंदोलनात्मक मार्ग स्वीकारावा लागेल, अशा आशयाचे निवेदन सकल मराठा समाज बांधवांनी हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले आहे. दिलेल्या निवेदनावर अनेक सकल मराठा समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. वसमत विधानसभा मतदारसंघातील धामणगाव येथील गजानन चंपतराव हरबळे यांची PSI पदी निवड झाल्याने वसमतचे शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांनी PSI Gajanan Harbale यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. केंद्र सरकारच्या नवीन वाहन चालकाविरोधात कायद्यासंदर्भात जिल्हा मोटर मालक संघाच्या वतीने 2 जानेवारी रोजी जिल्हाभरामध्ये ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने नवीन कायदा अंमलात आणला असून चालक विरोधी कायदा हिट अँड रन भारत न्याय संहिता 2023 या कायद्याच्या विरोधात जिल्ह्यातील सर्व ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीने हिंगोली जिल्ह्यात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. कळमनुरी तालुक्यातील सिंचन प्रश्नावर माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजीराव माने यांनी नुकतीच शिंदेगट शिवसेनेच्या नेत्यांबरोबर चर्चा केली आहे. येत्या 10 जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हिंगोलीतल्या बाळापूर येथे येणार आहे. यावेळी मला सिंचनाच्या प्रश्नावर त्यांना बोलू द्या, त्यासाठी मला 10 मिनिटे वेळ द्या, असे म्हणत ॲडव्होकेट शिवाजीराव माने यांनी शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांबरोबर चर्चा केली. सिंचनाच्या प्रश्नावर त्यांनी लक्ष नाही दिलं तर कळमनुरीच्या जनतेसोबत मी माझा निर्णय घेईल, असा जणू काही इशाराच येथे बोलताना ॲडव्होकेट शिवाजीराव माने यांनी शिंदे गटाच्या नेत्यांना दिला. त्यामुळे आता सिंचन प्रश्नावर वेळ न मिळाल्यास ॲडव्होकेट माजी खासदार शिवाजीराव माने येणाऱ्या विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणता निर्णय घेतात हेच पाहावं लागणार आहे. कळमनुरी तालुक्यातील जरा येथे कुस्त्यांची दंगल स्पर्धेचे आयोजन जरा गावांच्या वतीने करण्यात आले होते. दरम्यान या कुस्तीच्या आराखड्यात अनेक ठिकाणी पैलवानांनी हजेरी लावली होती. दरम्यान या प्रसंगी शिवसेना हिंगोली जिल्हा सहसंपर्क प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना हिंगोली जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, सभापती मारोतराव खांडेकर, अशोकराव जाधव, मारोतराव कदम आदरणीय वेळी भेटी दिली. यावेळी गावकऱ्यांनी तथा समितीच्या वतीने मान्यवरांचा सत्कार केला. औंढा नागनाथ तालुक्यातील शिरोड शहापूर येथील जिल्हा परिषद शाळेत 150हून अधिक शिक्षकांना प्रशिक्षण दिल्या जात असताना तिसऱ्या टप्प्यातील समारोपीय कार्यक्रम प्रसंगी भाजपा नेते तथा भाजपा हिंगोली लोकसभा संयोजक डॉक्टर श्रीकांत पाटील चंद्रवंशी यांनी यावेळी भेट दिली. त्याचबरोबर उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन देखील केले. यावेळी गट शिक्षणाधिकारी तानाजी भोसले यांच्यासह अनेक शिक्षकांची उपस्थिती होती.
हिंगोली येथे जिल्हाधिकारी कार्यालयात शिवसेना आणि शेतकरी सेनेच्या वतीने वन्य प्राणी, पीक विमा आणि महावितरण कंपनीच्या विरोधात शिवसेना जिल्हा प्रमुख संदेशभाऊ देशमुख आणि शिवसेना शेतकरी सेनेच्या मराठवाडा अध्यक्ष वसीमभाई देशमुख यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी युवा सेना, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.